नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti दोन हजार तेवीस मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका भाग अकरा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही जी एक्झाम आहे तर ते टी सी एस पॅटर्ननुसार होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी अकरा दहा वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, तर ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की खालीलपैकी कोणती व्यक्ती भारतीय रिझर्व्ह बँकेचे काही गव्हर्नर नव्हते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मनमोहन सिंग. तर खालीलपैकी मनमोहन सिंग हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे काही गव्हर्नर नव्हते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोकणच्या दक्षिण सीमेजवळून खालीलपैकी कोणती नदी वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तेरेखोल. तर कोकणच्या दक्षिण सीमेजवळून तेरेखोल ही नदी वाहते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यांमुळे जगप्रसिद्ध ठरलेले घारापुरी हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रायगड. तर त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यांमुळे जगप्रसिद्ध ठरलेले घारापुरी हे रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोणत्या ठिकाणी उभारण्यात आले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोल्हापूर. तर महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोल्हापूर या ठिकाणी काय उभारण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कुलाबा जंजिरा लिगानी हे महाराष्ट्रातील प्रमुख किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रायगड. तर कुलाबा जंजिरा लिगानी हे महाराष्ट्रातील प्रमुख किल्ले रायगड या जिल्ह्यामध्ये आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, वर्धमान महावीर हे जैन धर्माचे कितवे तीर्थकर होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चोवीसावे तीर्थकर होते. तर वर्धमान महावीर हे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकर होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, बैसाखी हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंजाब. तर बैसाखी हा सण पंजाब या राज्यात काय साजरा केला जातो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, ग्रामसेवकाची नेमणूक कोण करत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मुख्य कार्यकारी अधिकारी. तर ग्रामसेवकाची नेमणूक हे मुख्य कार्यकारी अधिकारी करत असते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या कलमानुसार लोकसभेची तरतूद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कलम एक्क्याऐंशी. तर कलम एक्क्याऐंशी या कलमानुसार लोकसभेची काय तरतूद आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक नाबार्डची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकोणीसशे ब्याऐंशी. तर राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक नाबार्डची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये काय करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, वर्गीकरण करताना केलेल्या तीन मूलद्रव्यांच्या गटाला काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, त्रिके. तर वर्गीकरण करत असताना केलेल्या तीन मूलद्रव्यांच्या गटाला त्रिके असे म्हणतात. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, जसे की जपानचे चलन हे येन आहे, तसेच कॅनडाचे चलन काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉलर. जपानचे चलन येन आहे, तसेच कॅनडाचे चलन हे डॉलर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, चेतापेशीचे वर्गीकरण किती प्रकारात केले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तीन प्रकारात. तर चेतापेशीचे वर्गीकरण हे तीन प्रकारात केले जाते.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा. घटना समितीत किती लोकसंख्येच्या मागे एक सदस्य देण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दहा लाख लोकसंख्येच्या मागे. तर घटना समितीत दहा लाख लोकसंख्येच्या मागे एक सदस्य काय देण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. निष्कटम कर्ममठाची स्थापना कोणी केली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महर्षी धोंडो केशव कर्वे. तर निष्काम मठाची स्थापना हे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी काय केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी दहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.